प्युअर लोखंडाचा एवढं मोठा छत्रीवर तरंगत इथवर आले. हा? ओरिजिनल लोखंड आहे, प्युअर लोखंडाचा एवढं मोठं लोखंडाचं ओझं एवढं मोठं हवेत तरंगत होतं. छत्री कसली खाली माणसाला हलत नाहीये, पण या छत्रीद्वारे एवढं मोठं जाड वजनाचं.
सांगोला शहरात पडलेल्या अंतरिक्ष यानाचं नेमकं रहस्य काय आहे, कशाचं यान होतं ते आणि कशामुळं ते या गावात पडलेलं आहे आणि काय ते एलियनचं यू एफ ओ किंवा मग उडण तस्करी ज्याला म्हणतात ते होतं किंवा मग आणखीन काय काय रहस्य आहे याचं आपण आज समजून घेणार आहोत, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत त्या यानाबद्दलची. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सविस्तर आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघा, खगोलशास्त्रीय अभ्यासासाठी अवकाशात सोडलेले दुर्बीनचे पॅराशूट सांगोला शहरातील खरतरे गल्ली येथे कोसळले. खराब वातावरणामुळे भरकटलेल्या या पॅराशूटमुळे तीन वाहनांचे नुकसान झाले. टाटा मूलभूत संशोधन केंद्र मुंबईच्या हैदराबाद शाखेतून दीड टन वजनाची दुर्बिणीची प्रणाली आणि अर्धा टन वजनाची दोन पॅराशूट शनिवारी रात्री नऊ वाजता अंतराळात सोडण्यात आली होती. ही प्रणाली सुमारे बत्तीस किलोमीटर उंचीवरून ग्रह आणि ताऱ्यांचे निरीक्षण करत होती. सूर्योदयापूर्वी ही प्रणाली हैदराबादमध्ये सुरक्षित उतरावी अशी योजना होती. मात्र हवेच्या दाबामुळे ती आंध्र प्रदेश ओलांडून थेट महाराष्ट्रातील सांगोला शहरात आली आणि रहिवासी भागात पडली. या घटनेत कोणतीही जीवहानी झाली नसली तरी वाहनांचे नुकसान मात्र झाले. प्रशासनाने या घटनेची दखल घेत अधिक तपास सुरू केला आहे.